अंबड शिवारातील महालक्ष्मीनगर येथे मुख्य रस्त्यालगत असलेल्या श्री ज्वेलर्स या दुकानात दोन दरोडेखोर सोमवारी दुपारच्या सुमारास चेहऱ्यावर रुमाल बांधून शिरले. त्यांचा तिसरा साथीदार दुचाकी घेऊन दुकानापासून पुढे काही अंतरावर थांबलेला होता. दुकान मालक दीपक घोडके आणि त्यांच्या पत्नी मनीषा घोडके हे दुकानात असताना त्यांना पिस्तूलचा धाक दाखवून तोंडावर मिरची स्प्रे फवारून दुकानातील तीस तोळे सोन्याचे दागिने लूट करून पलायन केले. या प्रकरणी अंबड पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेत त्यांच्याकडून एक पिस्तूल हस्तगत केलंय, तर तिसऱ्या दरोडेखोराचा पोलिसांकडून शोध सुरू होता. त्यातच या दरोडेखोरांच्या टोळीचा म्होरक्या परराज्यात पळून गेल्याची माहिती नाशिक पोलिसांना मिळाली. ही कारवाई गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, सुनील आडके, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी केली. पथकाला सुरुवातीला म्होरक्या मध्य प्रदेशात असल्याचं समजलं. त्यानुसार पथक मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यात गेले. मात्र संशयित आरोपी दुसऱ्या राज्यात पळून गेल्याचं समोर आलं. त्यानंतर पथकानं मानवी कौशल्य आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संशयित आरोपी कर्नाल, हरियाणा येथे असल्याचं समजलं. पथकानं शनिवारी हरियाणामधील कर्नाल येथे तपास सुरू केला. मध्य प्रदेशातील कामानिमित्त भाडोत्री राहणाऱ्या लोकांची माहिती काढून चौकशी केली असता पहाटे चार वाजता शिवपुरी रोड, कर्नाल येथून पथकानं नरेंद्र अहिरवार यास ताब्यात घेतलं. त्यास पथकानं अंबड पोलिसांच्या ताब्यात दिलाय.